दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात गोवंश मांसाच्या वाहतुकीचे सातत्य सुरूच. वारंवार पोलिसांची कारवाई होऊन देखील होणाऱ्या गोवंश हत्यांवर आणि विक्रीवर आळा अजूनही न बसल्याचं चित्र आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी पोलिसांकडून गोवंश हत्येसाठी नेणाऱ्या गाडीला ताब्यात घेण्यात आले होते. त्यानंतर देखील आरोपी घाबरायला तयार नाहीत. हे असेच जर चालू राहिले तर गोमाता कदाचित नजरेपलीकडे होणार हे तितकेच खरे. सत्तावीस डिसेंबर रोजी Nashik शहरातील मुंबई नाका police ठाण्याने गोवंश मांसाची वाहतूक करणाऱ्या इसमाच्या मुसक्या आवळल्या आहेत. Nashik शहरात गोवंश वाहतूक आणि विक्रीवर आळा घालण्यासाठी police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष आदेश देण्यात आले होते. police उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक police आयुक्त नितीन जाधव यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या पथकाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली असता एक सफेद रंगाची मारुती सुझुकी ओमन गाडी पखाल रोडने द्वारका भागात गोवंश मांस विक्रीसाठी येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार police पथकाने पखाल रोडवरील सावित्रीबाई फुले शाळेजवळ सदर गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला. वाहन चालकाने गाडी थांबवली, परंतु चालक सलमान शेख वय चौतीस हा घटनास्थळावरून पळून गेला. त्यानंतर police पथकाने त्याचा शोध घेतला आणि त्याला मुंबई नाका परिसरातून ताब्यात घेतले. या तपासादरम्यान एक लाख तीस हजार रुपये किमतीचा गोवंश मांसाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. त्याच्या विरुद्ध मुंबई नाका police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police हवालदार देवीदास गाढवे करत आहेत. ही कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त नितीन जाधव आणि वरिष्ठ police निरीक्षक संतोष नरुटे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. गुन्हे शोध पथकातील अधिकारी सहाय्यक police निरीक्षक सतीश शिरसाट, सहाय्यक police उपनिरीक्षक कडाळे, सहाय्यक police उपनिरीक्षक रोहिदास सोनार, police हवालदार देवीदास गाढवे, police अंमलदार गणेश बोरनारे, police शिपाई नवनाथ उगले आणि आकाश सोनवणे यांनी या कारवाईत मोलाचे योगदान दिले आहे. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.